तर नमस्कार सर्वांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर दवाखान्यात आलेले आहे मी. माझ्यावर काय काय ट्रीटमेंट होत्यात सगळं म्हणजे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगते आणि ह्या व्हिडिओमधून तुम्हाला माझी काय परिस्थिती आहे, रिअल खरी परिस्थिती मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमधनं. आणि मला माझ्या पायावरती उभं करण्यासाठी तुमची एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर, आणि ज्यांना मला मदत करायची ते मदतसुद्धा करू शकतात. तर मी आता दवाखान्यामध्ये आली आहे. तर मला बसवले बघा, हे पाठीमागं तुम्हाला सगळे मशिनरी ही दिसते. ते माहीचं पप्पा व्हिडिओ बनवत होतं, पण त्यांचा आवाज आहे ना इतका बारीक होता की तुम्हाला ऐकायलासुद्धा आलं नसतं. तर त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवते. तर प्लीज माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. जास्त व्हिडिओ मोठे मी टाकतच नाही, मी 10-10 मिनटाचे व्हिडिओ टाकते. तर माझी आई आली होती, ही मावस बहीण आहे माझी, काळी पांढरी साडी घातलेली, सक्की मावस बहीण आहे माझी बारकी बारकी. आणि मी इथं बसले होते आणि इकडं पण भरपूर पेशंट आलेले होते. तर दवाखाना कुठला आहे तर ते पण सांगते तुम्हाला. हा दवाखाना आहे बारामतीमधला, बस स्टँडजवळ रोहन अकोलकर म्हणून फिजिओथेरपी आहे. तर तिथं मी आले. तर एवढ्या पायऱ्या उतरून मी स्वतः म्हणजे तिथून आलेले आहे.
मित्रांनो, पहा एवढ्या उंचीवरनं खाली आणलंय आम्ही.
एवढ्या पायऱ्या आईनं फक्त पाय धरलं. तुम्हाला तो व्हिडिओ मी काढला नाही, पण व्हिडिओ मी काढलेला आहे दुसरा की मी पायऱ्या वर चढून गेले स्वतः.
आता त्यांना आहे, मला धरावं लागेल तर तर एवढ्या उंचीवरनं खाली आणलं तर एवढा म्हणजे हात खाली जाऊ नाही असा.
माझं सगळं दणदण दुखायला लागलं आणि दुसऱ्याने जर मला उचललं असतं पायऱ्यावरनं ह्या, तर ती माणूस आहे ना म्हणजे लय म्हणजे कमरेचा ह्याचा हो काही डॉक्टर आहे रोहन अकोलकर, इथं तुम्हाला दिसतंय सुद्धा.
तर इथनं आता नेलंय त्यांना.
म्हणजे छान दवाखाना आहे. आणि डॉक्टरनी मला काय सांगितलं, इतकं भारी सांगितलं डॉक्टर की मी तुम्हाला शब्दात पण नाही सांगू शकत. तर डॉक्टर आता इथं मला दाखवत होतं की हाताची जशी मुवमेंट होती, हात कसा आपला लांब होतो, आखडतो, तसं इथं हाताची जशी मुवमेंट होती तशी पायाची मुवमेंट झाली तुमची सुरू की मग नंतरून हे होते. दोन्ही पायाला एवढा कडकपणा आला आहे असं सांगतात इथं डॉक्टर, म्हणजे दाखवतात ते दोन्ही पायाला कडकपणा आला आहे. तर डॉक्टरांना मी हे पण सांगते की आग उठती डॉक्टर पायाची माझ्या. तर डॉक्टर बोलतात की म्हणजे ही पाय माझा आहे ना पूर्ण म्हणजे कामातून गेलेला आहे हा पाय. आणि ते सांगत होते डॉक्टर, कारण की त्याची पायाची जी आपली जी रचना असते पायाची ती तशी नाही, त्याचं म्हणजे थोडंसं वाकडं पाय झालेलं आहे, म्हणजे ऑपरेशन झाल्यापासून तसा वाकडा झालेला आहे. तर डॉक्टर म्हणतात ते जसं हाताचं आपला हात कसा आपण कोपरापासून असा इकडं घेऊ शकतो, खांद्याला लावू शकतो तसं. आणि ह्या आहेत मॅडम आहेत ह्या, आणि पण त्यांना आईच म्हणायचं म्हणजे त्या म्हणल्या आईच म्हणायचं, तर मी त्यांना आईच म्हणते. तर ह्या आई आहेत आणि ही माझी आई आहे लाल साडीवाली, तुम्हाला दिसती ती. ह्याच्यात माझं काही खोटं नाही. मी बऱ्याच म्हणजे सगळ्या यूट्यूबर लोकांनासुद्धा मी फोन केलेला आहे तर की मला तुमच्याकडून जास्तीत जास्त जेवढी मदत होईल तेवढी मला मदत करा. आणि ज्यांना मदत करायची माझी इच्छा आहे, मला इच्छा आहे, ते त्यांनी आहे ना स्वतः 5 रुपये द्या, तुम्ही 10 रुपये द्या, मग तुमच्या मदतीचं जेवढं पण असेल तेवढं मला दोन पायावर उभं करायला मला मदत होईल. तर तुम्ही नक्की बघू शकता. मी असं सगळं रिअल दाखवलं, डॉक्टरांनासुद्धा सांगितलं, डॉक्टर व्हिडिओ काढायला डॉक्टरांची परमिशन होती. तर रिपोर्ट इथं दाखवत्यात.
माईचे पप्पा जे रिपोर्ट आहेत ते सुद्धा दाखवलेत आणि डॉक्टरांची व्हिडिओ काढायला काही हरकत नव्हती, त्यामुळे मी इथला व्हिडिओ काढला आहे. आणि थेरपीचं पण जे व्हिडिओ आहे तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, काय काय थेरपी केली, जेणेकरून मी जर चांगली झाले, मी तर चांगली होणारच आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. मी जर चांगली झाले, आईंना पण व्हिडिओ काढायला सुरुवात इथं केली होती, मी जर चांगली झाले तर माझ्या ह्याच्यात अनेक पेशंट डॉक्टरकडे जाणार, कारण डॉक्टरांचं बोलणं ही सगळं म्हणजे आपल्या सर्वसामान्य माणसाला इतकं समजून सांगतात डॉक्टर आणि समजून घेणारे डॉक्टर आहेत. त्यामुळे मला इथं ट्रीटमेंट करायची आणि भरपूर दिवस लागणार आहेत मला ह्यासाठी, वर्ष 2 वर्ष तरी लागतील मला ह्यासाठी. तर मला तेवढी मदत करा आणि तुमचं मी लाख लाख धन्यवाद करेल की तुम्ही माझ्यासाठी एवढं म्हणजे मदत केली. तर मी पण प्रयत्न करते जेवढी होईल तेवढी.
काय खाल्लं?
कमरेकडे काही वेदना राहतात का?
हो.
इथे दुखावा आहे का?
नाही, तिथं दुखत नाही जास्त.
खोकला करून दाखवा मला. खोकला काढा. अजून एकदा, अजून एकदा. ठीक आहे, आपण सेशन्स प्लॅन करतो मी तुमच्यासाठी. ट्रीटमेंट सुरू करूयात. त्याप्रमाणे मग पुढच्या गोष्टी एक एक हळूहळू कशा बदलतील. पण हे होत असताना चढ उतार होणार आहे. लगेच हे आग थांबणार नाही आहे, काही दिवसांमध्ये थांबायला लागेल, फरक पडायला लागेल त्याप्रमाणे. फक्त हा कडकपणा कमी करण्यासाठी पहिला प्रयत्न असणार आहे. कडकपणा कमी झाला पाहिजे, पेन्स कमी झाला पाहिजे, आग कमी झाली पाहिजे आणि मग त्याची फ्लेक्झिबिलिटी, पाय जवळ घेणे असं जमलं पाहिजे. तुम्ही हे झाल्यानंतर मांडी घालून बसण्याचा प्रयत्न केला नाही?
बसले होते.
हां.
पण ती आता हे थंडी नाही ना जास्त, म्हणजे हे पाय असा पूर्ण हे होत होता, मांडी घालता येत होती ह्या पायाची, पण हे थंडीत जास्त म्हणजे ती कडक कडक.
एक महिना झाला त्यांना मांडी घालायला येणार आता.
येत नाही.
हो.
बरं, ठीक आहे.
पहिले घालत होते एका पायाची मांडी.
फ्युजन आहे, गरम पाणी पण लागतं. ठीक आहे, मी स्टार्ट तरी करतो, पण झाल्यानंतर बोलूया.
Just give me 2 minutes.
Yes.
नाही.
आता ठेवलं ना.
ह्याच्यावर डायरेक्ट घाल ना डायरेक्ट.
हा, वरून लक्ष जरा मदत
उचलायची.
पाय सकट.
जास्त नाही ना पाणी?
लांब घे त्याच्यापासून फोन, फोन लांब घे त्याच्यापासून. चालतंय.
थंडी असते.
सकाळची लवकर यावं लागतं ना मग. खूप थंडी आहे. आणि इथं आल्यावर लय गरम होतं.
आता काढून ठेवायचं.
काढून ठेवायचं नंतर नाही खात्यात वरती गेट नाही ठेवत मी शक्यतो काढून. जाताना खूप गर्दी राहते.
काय होतंय? मशीन काय सांगते का?
काय माहिती.
म्हणजे असं काय टॉर्च कुठं काय?
आता व्हायला लागले.
काय?
टोचल्यावर.
टॉर्चल्याने होतंय ना?
हा.
म्हणजे मशीनद्वारे आता टॉर्चल्याने व्हायला लागलंय.
तिकडं पण चांगलं आहे.
म्हणजे टोचल्याला आत्ताशी जाणवायला लागलं मशीनवर पाय ठेवल्यावर. कुठल्या पायाला जाणवतंय? त्या पायाला काय टोचल्याने वाटतंय ना? हे कडल्या
पेशंट येतात त्यांना हे रोज करतात.
नाही.
पेशंट येतात त्यांना हे रोज असतं.
मशीनमध्ये असं टायमिंग पण आहे बरं का, काहीतरी आकडं चालते तर.
नाही, घरी माझं आता घरी कसं करतात?
आता 10 मिनटं झालं मशीन लावून. तर आता
किती मिनिटं लावायचे?
अजून 10 मिनटं राहिले.
अजून 10 मिनटं राहिले.
आपण ताई भेटायला.
मग 10 मिनटं मशीन लावलं तर काय जाणवतंय आता?
काय म्हणा, कर्ज सोडून येते. ऐका की हो, त्यांना घ्या की.
हां.
ह्या पण ताईंना घ्या की.
हां.
मी
हां.
कर्जतवरून आले त्या.
आता हे कर्जतवरून आलेत ताई बरं का. त्यांचं पण ट्रीटमेंट हेतच आहे, त्यांना पण फरक झाला.
किती दिवस झाले
महिना झाला.
महिना झालं त्यांचं ट्रीटमेंट चालू आहे इथं.
त्यांना अगोदरच माहित होतं मी इथे येणार आहे.
तर त्या ताई आता कोमलला भेटायला आलेत बरं का, विचारपूस केली आहे. तर आता 10 मिनटं झालं मशीन लावलेली आहे. तर पहिल्या मुंग्या येत नव्हत्या पायाला, मशीन लावल्यावर मग 10 मिनटानंतर आता मुंग्या येते, त्या त्या जाणवत्या. आता गेलेत.
लाल चालल्या.
मगाशी लय होत्या, आता लय.
तर ह्या ताई आता कर्जतच्या आहेत, त्यांना भेटायला आल्या त्या.
म्हणजे आपण जास्त वेळ बसून उठल्यावर कसं पायाला आपल्या मुंग्या येत्या, तसं येते.
त्यांचं ट्रीटमेंट इथंच चालू आहे पण. तर महिना झालं त्यांचं ट्रीटमेंट चालू आहे, ते जाऊन येऊन करतात. तर आता त्यांचं पण आता मणक्याचंच आहे. मग तुम्हाला काय होते ताई?
माझा पाय दुखतोय, मणक्याचं गॅप आहे मणक्यात, त्यामुळं सांगितलं की पाय दुखतोय.
हां हां हां.
त्या तर कर्जतवरून येऊन जाऊन करतात.
कर्ज
तर आता कितपत तुम्हाला फरक असा जाणवतोय?
फरक आहे मला 40-50% आहे फरक.
हां. तर असे असे अनेक पेशंट इथं येतात, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे आजार आहेत त्यांना मणक्याचेच.
कमी.
तर बऱ्याच पेशंटला फरक पडलेला आहे. तर आता कोमलताईला, जे कोमल आहे त्यांना डॉक्टर बोलतील आता थोड्या वेळानं काय होतं आहे काय नाही, मग ते सांगतील.
इकडच्या मॅडम पण घ्या की, या महत्वाच्या आहेत ना. लय महत्वाच्या आहेत त्या.
<laughs>
नंतर घ्या ही आता हे पेशंट चालू.